नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एक दिवस वारीतला या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघता आहात की हा वैष्णवांचा मेळावा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून पंढरीच्या दिशेनं विठ्ठल रखुमाईच्या नामस्मरणामध्ये हा निघालेला आहे. गेल्या अनेक दिवसाचा त्यांचा पायी प्रवास आहे, तो उद्या वाळवंटामध्ये गेल्यानंतरच संपेल. तर चला मित्रांनो, आपण या वारीमध्ये भेटलेल्या काही अन्नदात्यांचे, काही वारकऱ्यांचे आपण मुलाखती घेऊया. म्हणजे किती दिवसापासूनचा हा प्रवास त्यांचा चालू आहे, त्यांना काय काय वेदना होतात आणि संसाराची त्यांना आठवण होत नाही. तर चला मित्रांनो, आपण अशा ह्या वारकऱ्यांना भेटूयात, त्यांना समक्ष तुमच्यासमोर घेऊन येतो. Thank you. तर मित्रांनो, मी आलो आहे आता सध्या आमच्या गावचे निवृत्त पोलीस अधिकारी माननीय भारत निंबाळकर साहेब. तर गेल्या अनेक वर्षापासून या आमच्या गावची कोंडीची दिंडी या ठिकाणी वास्तव्याला असते, एका मुक्कामाला असते आणि गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही हे अन्नदानाचं काम करतात. खरं तर सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. तर तुम्ही हे सेवा अनेक गेली 10 वर्षापासून, म्हणजे माझ्या माहितीनुसार 10-15 वर्षापासून हे तुम्ही सेवा करतात. तर तुम्हाला हे सगळं समाजसेवा करत असताना तुम्ही यातून वेळ कसा काढता आणि ही समाजसेवा कशी करता आणि हे करत असताना तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कुठल्या प्रकारचं समाधान मिळतं?
इच्छा असल्यानंतर मार्ग निघतोच.
बरोबर.
बरोबर. आणि ह्याच्यात एक वेगळी हे ऊर्जा निर्माण होते आम्हाला. मी बऱ्याच दिवस आळंदी आणि त्या परिसरात नोकरी केली असल्यामुळं आणि बऱ्याच वारकऱ्यांच्या संप्रदायात मी वावर असल्यामुळे मला ह्याच्याबद्दल जरा अट्रॅक्शन निर्माण झालं. त्यावेळेपासून मी हे करत आहे. तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय मला अधिक
नाही नाही, मला जाणून घ्यायचं होतं की काय असतंय की एखादी गोष्ट केल्यानंतर माणसाला एक प्रकारचं समाधान असतं किंवा माणूस आपोआप त्या प्रवाहामध्ये येतो.
येतो.
बरोबर. तर ह्या म्हणजे हा जो काय माहोल आहे सध्या गेली 8 दिवस झालं, सगळ्या म्हणजे सोलापुरात जिल्ह्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातले जेवढे हायवे आहेत, जेवढे रस्ते आहेत, त्या रस्त्यावरती सगळ्या दिंड्या ह्या पंढरीच्या दिशेने निघालेल्या आहेत. विठ्ठल रुक्माईच्या नामस्मरणामध्ये ह्या सगळ्या दिंड्या निघालेल्या आहेत. विठ्ठल रुक्माईच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी ह्या सगळ्या दिंड्या आणि या दिंडीतले सगळे वारकरी सगळे आपले व्याप संसार ह्या सगळ्या गोष्टी विसरून निघालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून हे अन्नदानाचं काम करता आहात, तर तुम्ही या दिंडीमध्ये सहभागी होतात. तर मी अशा अपेक्षा करतो की तुमच्याकडून यापुढे सुद्धा अशाच प्रकारची वारकऱ्यांची सेवा घडत राहो.
100%.
ओके, धन्यवाद साहेब.
एक मिनिट, कारण असं आहे, मी राहतो पुण्यात, गाव माझं हे आहे
कोंडी. बरोबर.
पण एक अट्रॅक्शन अंतरात्म्यातून जे काय मला ऊर्जा बाहेर येते त्याचा ते सदुपयोग व्हावा किंवा आपल्या हातून काहीतरी पुण्यकर्म घडावं या इंटेन्शनच मी या ठिकाणी येतो जातो. आणि हे जे काय अन्नदान वगैरे जे म्हणताय तुम्ही, तर ते एक हे आहे माझे म्हणजे अंतरात्म्यातून निर्माण होणारी शक्ती आहे.
म्हणजे उत्स्फूर्त झालेली समाजसेवा.
स्वयंस्फूर्तीनं मी हे करतो. तसं काय मला याच्यातून काय बेनिफिट मिळेल, मग माझा काय मोठा फायदा होणार आहे, हा इंटेन्शन अजिबात समोर नाही.
म्हणजे त्या त्या उद्देशाने कोणीच
आणि मला काय म्हणजे मी तर राहतो पुण्यात, पुण्यात वास्तव्य आहे माझं, पण एक अट्रॅक्शन गावाचं आहे, त्यानिमित्तानं मी
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे माणूस कुठेही असू द्या, त्याची नाळ ह्या गावातल्या सांस्कृतिक वारसा असेल किंवा वारकरी सांप्रदायिकचा वारसा असेल तर त्या गावाशी आपली नाळ काही झालं तुटता कामा नये आणि कुठल्या ना कुठल्या मार्गातून या गावकऱ्यांशी आपल्या गावाशी संपर्क राहावा.
येस, गावची नाळ नाळ जुळलेली. येस, संपर्क हा एकच उद्देश आहे. Thank you, thank you.
okay, धन्यवाद sir.
Okay.
मित्रांनो, आता आपल्या समोर आहेत हरिभक्तपरायण गौतम सुतार. तसं तर यांच्या घराण्याला सांप्रदायिकचा अनेक वर्षाचा अनेक पिढ्याचा अनुभव आहे, तर आपण त्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेऊया.
तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, वंश परंपरा दासमय अंकित, तुका मोकलित लागे कोण.
बर,
हे जे आमची पिढ्यानपिढ्या वारी आहे, आज तागायत आम्ही इथवर भरपूर आता 10 वर्ष आम्ही चालत येतो इथं पायीवारी आमच्या आपल्या कोंडी गावची.
पायी वारी येतात. तर ह्या वारीमध्ये आल्यानंतर बाकीच्या कसं आहे, माणूस हा संसाराच्या गराण्यामध्ये गुरफटलेला असतो, बरोबर आहे. तर ह्या 4-5 दिवसाचा प्रवास असतो, ह्या 4-5 दिवसाच्या प्रवासामध्ये ह्या घरच्या सगळ्या गोष्टींची आठवण येते का? दावणीला जनावरं कोणाची बांधलेली असतात, रानात बैलं असतात, शेतातली पिकं आहे अशी आपण टाकून आलेलो असतो, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सगळं काय इथं आलं का विसरून जातो माणूस, व्यवसाय धंदा
अच्छा, म्हणजे ह्या विठुरायाच्या नामस्मरणामध्ये सगळ्या ह्या घरच्या ज्या प्रपंचाच्या अडीअडचणी किंवा काय असतील हे सगळं आपण ह्या नामस्मरणामध्ये विसरून जातो.
विसरून जातो.
ओके,
अहो महाराज, कसा माहिती आहे का, आपण ज्या वेळेस पंढरीच्या वारीला जायचं असं ज्यावेळेस ठरवतो ना, तो पांडुरंग आपोआप आपल्या घरची सगळी कामं करून घेतो. तो सगळं निवारण करतो, आपल्याला कुठलंच दुःख मागं ठेवत नाही. ह्या 5 दिवसात ना विठ्ठलाशिवाय इथं कुठलंच कोणच संसाराच्या गोष्टीच करत नाही. इथं कोण परक नाही, कोण स्त्री नाही, पुरुष नाही, लहान नाही, वृद्ध नाही, इथं फक्त माऊली म्हणून ओळखला जातो तो पांडुरंगाचा भक्त.
तर ह्या सर्वांचा वाली पांडुरंग आहे. पांडुरंगाच्या भेटीसाठी ही अक्क वैष्णव यांचा मेळावा आता पंढरपूरकडे निघालेला आहे. आणि ह्या नामस्मरणात एवढी ताकद आहे ना की जवळजवळ माघवारी आज आहे तर पुढली माघवारी येण्यापर्यंत आम्हाला ही जी ऊर्जा मिळते ना त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. तुम्ही किती जरी तुमचं बाकीचं तुमचं कामकाज असेल, किती जरी धनदौलत सांभाळली, किती जरी प्रॉपर्टी म्हणलं तर खरं चार्जिंग होतो माणूस, खरं त्याला जी एनर्जी येते ते पांडुरंगाच्या भेटीनंतरच, पंढरपूरला आल्यानंतरच, ती माघवारी केल्यानंतरच.
वारीला
हे सुख जगावेगळं आहे, गणण्याजोगं नाही आहे,
ह्या सुखाची कशातच गणना होत नाही किंवा ह्या सुखाला
गणती करताच येत नाही,
या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी.
जगामध्ये कुठल्याही प्रकारचं मोजमाप करता येत नाही.
अजिबात नाही. आणि कसं आहे महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर आमचा जो विठ्ठल आहे, म्हणजे सगळ्यांचा विठ्ठल आहे बरं का, असा विषय माझा नाही आहे. जो पांडुरंग आहे त्याला एक रुपयाची सुद्धा काही सुद्धा देणगी देण्याची गरज नाही ना, नारळ चालत नाही. तो फक्त भुकेला कुठला आहे, फक्त भक्तीचा, भक्तीचा आणि भावाचा, नामस्मरणाचा भुकेला आहे.
भावाच भावाचा
तेवढं त्याच्यासाठी जर तुम्ही केलं तर तो तुमच्यासाठी भरपूर देण्यासारखा आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बोला.
नाव काय सर आपलं?
अण्णा निंबाळकर.
किती वर्षापासून दिंडीमध्ये येत आहे?
2013पासून येतो.
अच्छा, म्हणजे जवळजवळ 11-12 वर्ष झालं तुम्ही दिंडीमध्ये येत आहे.
हो.
तर या दिंडीमध्ये आल्यानंतर म्हणजे तुम्ही सकाळी तुमचा चालण्याचा प्रवास सुरू होतो पायी, तर हे दिवसभर चालत असताना इतर वेळी आपल्याला चालायचा कंटाळा येतो, पण ह्या दिंडीमध्ये आल्यानंतर इतकं चालतो इतकं चालतो आणि हे एवढं चाललेलं असताना सुद्धा आपल्याला कशाचाही थकवा येत नाही.
हं. हं. हो.
तुम्हाला काय वाटते याबद्दल?
आम्हाला आनंद वाटतो, जेणेकरून आम्ही सर्वांशी मिसळून मिळून घेऊन जातो आणि घरदारांचा काय प्रपंचाचा विचारच येत नाही, ते येऊ बी देत नाही. सर्व मिळून मिसळून जाताना आध्यात्मिक असल्यामुळं व्यवस्थित चालतं आहे.
म्हणजे नामस्मरणामध्ये तल्लीन असतात, म्हणजे देहभान विसरून पायी चालत असताना कुठल्या वेदना होतात, पाय दुखतात का, अंग दुखतात का, ही कुठलीही भावना मनाला स्पर्श करत नाही.
सर्व तल्लीन असतात. हो, विसरून विसरून कुठलंच नाही, कुठलीच भावना येत नाही. नाही नाही नाही.
म्हणजे ही ताकद असते परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये.
कोणाच्या भजनामध्ये, नामस्मरणामध्ये.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
पण अजून एक वारकरी आहेत, त्यांनाही भेटूया. नाव काय आपलं?
अंकुश बजरंग भोसले.
किती वर्षापासून येत आहे वारकरी वारीमध्ये?
हे तिसरं वरीस आहे.
तिसरं वर्ष आहे का? बरं बरं. मग ह्या वारीमध्ये तुम्ही येता म्हणजे घरच्या सगळ्या अडीअडचणी, प्रपंचातल्या सगळ्या अडीअडचणी दूर सारून तुम्ही गेले अनेक दिवस पायी वारीमध्ये येता.
तर नेमकं तुम्हाला काय वाटतं वारीमध्ये आल्यानंतर?
काय नाही, आम्हाला ते पकडेवाल्यांनी ध्यानच होत नाही.
अच्छा, ना संसाराचं ध्यान होत नाही, ना जनावराचं ध्यान होत नाही.
अजिबात नाही.
हा, म्हणजे सगळं अगदी देहभान विसरून या <laughs> विठ्ठल रखमाईच्या या नादामध्ये आपण तल्लीन होऊन जातो.
हा हा
जनावराला पाणी पाजायचं आहे, वैरण ठेवायचं आहे, असला कसलाही विचार आपल्या डोक्यात येत नाही. म्हणजे ही ताकद असते वारीमध्ये आल्यानंतर. या वारीतलं वातावरण, एकदा ह्या प्रवाहामध्ये माणूस आला की विठ्ठल रखमाईच्या ह्या ब्रह्मनादामध्ये सगळ्या गोष्टी, सगळ्या अडचणी विसरून जातो. मित्रांनो, इथं काही अगदी यंग 16-17 वर्षाची पोरं सुद्धा या ठिकाणी आलेली आहेत. म्हणजे मोबाईलच्या विळख्यामध्ये अडकलेली ही सगळी जनरेशन, यंग जनरेशन, तर या यंग जनरेशनचा एक प्रतिनिधी सुद्धा या दिंडीमध्ये सहभागी झालेला आहे. नाव काय आपलं?
श्रीनिवास पवार.
श्रीनिवास पवार. कितवीला आहेस तू?
मी 11वीला आहे.
बरं, तू खरं तर कॉलेज कुमार आहेस, बरोबर?
हा.
मग हे सगळं सोडून तू या दिंडीमध्ये कसा काय आलास?
दिंडीमध्ये समजे आताचे यंग पिढीचे पोरं मोबाईलमध्ये तल्लीन झालेत.
बर, मग तुला वाटत नाही का आपण मी मोबाईल घ्यावा आणि कुठेतरी मस्तपैकी मोबाईलवरती गेम खेळत बसावा, असं नाही वाटलं तुला?
मोबाईलमध्ये कायच नाही तर मोबाईल काय घ्यावा.
अच्छा, वा वा, फार म्हणजे तुझी ही कौतुकाची गोष्ट आहे. असं म्हणजे सध्याचं युग हे यंग जनरेशन बघा, जिथं बघेल तिथं सगळे मोबाईलमध्ये गुंतलेले असतात, तरीसुद्धा यातली काही तरुण पोरं ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर आहेत आणि या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. खरंच तुमचं म्हणजे किती कौतुक करावं तितकं कमी आहे. नाव काय म्हटलं आपलं?
माझं नाव पुरुषोत्तम सुतार. वारीच्या रस्त्याला लागल्यावर काय, संसारातली सगळी चिंता संपते आणि एक ध्यास पंढरीचा लागतो.
संपते अच्छा, म्हणजे कधी एकदा विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होईन आणि एकदा आशीर्वाद घेऊन पुन्हा पायी गावाकडे निघायचं, अशी भावना होते, बरोबर आहे? किती वर्षापासून ह्या वारीमध्ये सहभागी होता तुम्ही?
वारी तरी आपल्या गावच्या वारीचं हे 12वं वर्ष आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या गावातली ही जी दिंडी निघालेली आहे ह्या दिंडीचं 12वं वर्ष आहे. तर गेली 12 वर्ष तुम्ही या दिंडीमध्ये सहभागी होता.
पूर्ण टोटल 12 वर्ष. हा.
अजून काय म्हणायचं तुम्हाला? हे दिंडीतलं वातावरण आहे, इथं कुठल्याही प्रकारचा भेदाभेद असं काहीच नसतं दिंडीमध्ये.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ.
मंगल म्हणजे हा वैष्णवांचा मेळा आहे, बरोबर आहे? म्हणजे कसली एक अद्भुत शक्ती अंगामध्ये संचारलेली असते. ऊन, वारा, पाऊस, कुठल्याही गोष्टीची आपल्याला तमा नसते किंवा ह्या कुठल्याही गोष्टी आपल्याला कधी जाणवत पण नाहीत.
बरोबर आहे की?
एखादं अभंग म्हणा तुम्ही.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंद केशवा भेटताची.
अच्छा, याचा मराठीमध्ये अर्थ, याचं विश्लेषण करून सांगा.
पंढरपूरला जाताना प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद असतो आणि केव्हा पंढरपूर भेटेल, पांडुरंगाचं दर्शन होईल, ही प्रत्येक वारकऱ्याला आस लागलेली असते. मग त्याच्यासाठी तो सगळं सोडून संपदा सोहळा आवडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, या भूमिकेत प्रत्येक वारकरी पंढरीच्या दिशेनं चालत असतो.
धन्यवाद माऊली.
जय हरे जय हरे. जय हरे जय हरे.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.